कहाणी पाच देवांची. ऐका पाची देवांनो तुमची कहाणी. एके दिवशी पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाली. मुक्कामी उतरली. पार्वती पादसेवा करू लागली. तिचे हात कठीण लागले. तिला एका गरीब ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण करण्यास सांगितले. त्यामुळे तुझे हात कमळासारखे मऊ होतील. पार्वतीनं ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण केलं. ती फार उतराई झाली. पार्वतीला म्हणाली, तू माझी मायबहीण आहेस. मला काही वाण सांग, वसा सांग. तिनं वसा सांगितला. काय सांगितला? चतुर्मास आला, आखाडी दशमी आली की गणपतीची पूजा करावी. दुर्वा व्हाव्यात, मोदकाचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. कार्तिकात दशमीस ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच विष्णूला स्नान घालावं, तुळशीपत्र व्हावीत, खिरीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. तसंच नंदीला स्नान घालावं, आघाड्याचं पातं व्हावं, खिचडीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. तसंच महादेवाला स्नान घालावं, बेलाची पानं व्हावीत, दहीभाताचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. तसंच पार्वतीला स्नान घालावं, पांढरी फुलं व्हावीत, घागऱ्यापुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिकात ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. हा वसा आखाड्या दशमीस घ्यावा, कार्तिकेच्या दशमीस संपूर्ण करावा, असा तिनं वसा सांगितला. आपण अदृश्य झाली. बरेच दिवस झाले. इकडं पार्वतीनं काय केलं? गरिबाचा वेश घेतला. त्या बाईला भेटायला गेली. तिनं हिला ओळखलं नाही. पार्वतीला राग आला. गणपतीकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. गणेश म्हणाला, ही गोष्ट मजकडून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी 4 महिने पूजा केली, दुर्वा वाहिल्या, मोदकाचा नैवेद्य दाखविला, वर तुपाची धार धरली.
मी काही तिचं वैभव काढणार नाही. असं गणपतीनं म्हटल्यावर पार्वती विष्णूकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाका. विष्णू म्हणाला, ही गोष्ट मजकडून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिने माझी 4 महिने पूजा केली आहे. तुळशीपत्र वाहिली, खिरीचा नैवेद्य दाखविला, वर तुपाची धार धरली. मी काही तिचे वैभव काढणार नाही. तिथून ती उठली, नंदीकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. नंदी म्हणाला, ही गोष्ट मजकडून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी 4 महिने पूजा केली. आखाड्याची पानं वाहिली, खिचडीचा नैवेद्य दाखविला, वर तुपाची धार धरली. मी काही तिचे वैभव काढणार नाही. तिथून उठली, महादेवाकडे गेली. महादेवाला सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. महादेव म्हणाला, ही गोष्ट मजकडून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी 4 महिने पूजा केली. बेलाची पानं वाहिली, दहीभाताचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचे वैभव काढणार नाही. तू गरिबाच्या वेशात गेलीस म्हणून तुला तिनं ओळखलं नाही. पहिल्या वेशात जा, म्हणजे ती तुला ओळखेल. श्रीमंती वेशात पार्वती पुन्हा गेली. बसायला पाट दिला. पाय धरून आभारी झाली. तिला पार्वती प्रसन्न झाली. उत्तम आशीर्वाद दिला. जसे तिला पाची देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होवोत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.